मराठवाड्यातील परभणी जिल्हा म्हटलं की अतिशय मागासलेला जिल्हा. या जिल्ह्यामध्ये MIDC नाहीत, उद्योगधंदे नाहीत, तरुणांच्या हाताला रोजगार नाहीत आणि या जिल्ह्यामधील तरुण आता पुणे मुंबईकडे वळताना दिसून येत आहेत. या जिल्ह्यामध्ये विकास का बरं नाही, रोजगार का नाहीत, उद्योगाच्या संधी का नाहीत, याविषयी जाणून घेण्याचा आपण या चॅनलच्या माध्यमातून प्रयत्न करणार आहोत. आता लोकसभेच्या निवडणुका जवळ आलेल्या आहेत. 26 तारखे, येत्या 26 एप्रिलला लोकसभेच्या निवडणुका देखील होणार आहेत आणि या निवडणुकीच्या तोंडावर खेडेगावामध्ये कोणत्या उमेदवाराला संधी देण्याचा विचार करणार आहेत गावातील लोक, त्यामुळे गावातील लोकांचं जनमत घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी प्रमोद, आपण पाहताय जनता आवाज वंचितांचा.
सध्या तर शेतकरी पुत्र पंजाबराव डख, वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार यांची सध्या तर शेतकरी मित्र असल्यामुळे सध्या सगळ्या शेतकऱ्यामध्ये ओळख आहे. सगळ्या शेतकऱ्याच्या मदतीचा उमेदवार असल्यामुळे वंचित बहुजन आघाडीचा जास्त लोकांची प्रभाव आहे. तरी पण शेतकऱ्यांच्या जाणीव असलेला उमेदवार असल्यामुळे सगळ्या शेतकऱ्यांच्या समस्या
पंजाबराव डख हवामान तज्ञ आहेत, ते शेतकऱ्यांचा प्रश्न सोडू शकतील. पण या जिल्ह्यामधील जे तरुणांचे प्रश्न आहेत, मराठा समाजाचे प्रश्न आहेत, ओबीसी समाजाचे प्रश्न आहेत, या सर्वांचे प्रश्न पंजाबराव डख सोडू शकतील का?
हो, नक्कीच सोडवू शकतील. कारण की त्यांना जसं की शेतकऱ्यांच्या बी अडचणी त्यांना माहिती असतील, माहिती आहेत तरी आणि ओबीसी समाजाच्या, मराठा समाजाच्या आरक्षणासाठी ते संसदेमध्ये जाऊन नक्कीच मराठा आरक्षणाचा आवाज उठवतील ही अशी आमची अपेक्षा आहे.
परभणी जिल्ह्यातून वंचित बहुजन आघाडीकडून पंजाबराव डखांना उमेदवारी दिलेली आहे. आता सांगितलं की आमचा उमेदवार एक फिक्स आहे पंजाबराव डख साहेब. तुमचा कोणता आहे?
पंजाबराव डख साहेबच.
पंजाबराव डख. समाज माध्यमातून किंवा वेगवेगळ्या विभागातून, वेगवेगळ्या खेड्यातून सांगितले जाते की पंजाबराव डख फक्त हवामान तज्ञ आहेत, त्यांना विकास कसा करावा हे कळत नाही. त्यांना तुम्ही काय सांगाल?
त्यांना विकासाची माहिती आहे ना सर.
काय सांगाल काका तुम्ही? असं गावागावात किंवा वेगवेगळ्या ठिकाणी चर्चा आहे की पंजाबराव डख हे फक्त हवामान तज्ञ आहेत, त्यांना विकास कसा करावा ते कळत नाही, त्यांना तुम्ही काय उत्तर द्याल?
आता नवीन मध्ये उतरलेले संस्थेमध्ये तर त्याला अनुभव पुरा शेतकऱ्यांनी दिलेला आहे. शेतकऱ्याचा इथून पुढे फायदा होणारच आहे. शेतकऱ्याचा पाऊस जे पाडणार पैशाचा पाऊस पाडतो म्हणून सांगितलेला आहे. पंजाबराव इतका माणूस चांगला आहे की 100% परभणी जिल्ह्यामध्ये नंबर एकला माणूस उभा राहणार आहे.
सध्या परभणी जिल्ह्यामध्ये महायुतीचे जे उमेदवार आहेत महादेव जानकर, महाविकास आघाडीचे जे काही उमेदवार आहेत संजय जाधव, या दोघांचा अतितटीचा सामना होत आहे. या दोघांच्या ज्या कचाट्यामधून पंजाबराव डख समोर येतील का?
समोरच येणार, समोरच येणार, 100% 100.
किती मतांनी, किती मतं घेतील किंवा त्यांच्या मतांचा कोणाला फायदा होईल, कोणाला कोणाचा तोटा होईल, काय सांगाल तुम्ही?
100 का होता मताना का होना, पण 100%.
100 मतांनी का?
एक धरला आपण की
100% निवडून येतील असं म्हणायचं का तुम्हाला?
हा, 100% निवडून येणार.
तुम्ही पाहताय की आज मी आलोय परभणी जिल्ह्यातील बुद्रुक या गावामध्ये. या गावातील जे काही लोकांचं जनमत आहे ते वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार पंजाबराव डख यांच्या बाजूने त्यांचा कल आहे. आपण आज ज्या ठिकाणी उभारलेलो आहे ती आहे या गावातील बौद्ध वस्ती. बौद्ध वस्तीतील हे जे काही नागरिक आहेत त्यांनी पंजाबराव डखाच्या बाजूने आम्ही खंबीरपणे उभा राहू असं सांगितलेलं आहे. कॅमेरामन महादेव नरवटे सोबत Pramod hatagale, Budruk.